रामकृष्ण हरी. खूप सुंदर ओळी कृपया संग्रहित करा आणि इतरांना देखील पाठवा. या जगात काहीही शाश्वत नाही, अगदी आपल्या अडचणीही नाही. मला पावसात चालायला आवडते, कारण माझे अश्रू कोणीही पाहू शकत नाही. आयुष्यातील सर्वात वाया जाणारा दिवस म्हणजे ज्या दिवसात आपण हसलो नाही. आयुष्य म्हणजे तुमच्यासोबत जे काही आहे त्याचा आनंद घ्या, हसत राहा. जर तुम्हाला तणाव वाटत असेल तर स्वतःला ब्रेक द्या, थोडा आनंद घ्या. Ice cream, chocolates, candy, cake का? Because stressed. Backward spelling म्हणजेच डिसर्ट्स. आनंद घ्या. एक चांगला मित्र हा एक चांगल्या औषधासारखा असतो. त्याचप्रमाणे एक चांगला गट म्हणजे एक पूर्ण मेडिकल स्टोअर. जगातील 6 सर्वोत्तम डॉक्टर. नंबर 1 सूर्यप्रकाश, नंबर 2 विश्रांती, नंबर 3 व्यायाम, नंबर 4 आहार, 5 आत्मविश्वास आणि 6 मित्र. मित्र. जीवनाच्या सर्व टप्प्यावर त्यांची देखभाल करा आणि निरोगी जीवनाचा आनंद घ्या. चंद्र दिसला तर देवाचे सौंदर्य दिसले, सूर्य दिसला तर तुम्हाला देवाची शक्ती दिसते आणि जर तुम्ही आरसा पाहिला तर तुम्हाला देवाची सर्वोत्तम निर्मिती दिसते. तर स्वतःवर विश्वास ठेवा. आपण सर्व पर्यटक आहोत आणि देव आपला ट्रॅव्हल्स एजंट आहे, ज्याने आपले सर्व मार्ग, आरक्षणे आणि गंतव्यस्थाने आधीच निश्चित केले आहेत. त्याच्यावर विश्वास ठेवा आणि जीवन नावाचा ट्रिपचा आनंद घ्या. आयुष्य पुन्हा कधीच येणार नाही, आजच जगा. आपला अभिप्राय नोंदवा ओके दाबून. रामकृष्ण हरी.